जुनगाव पोंभुर्णा तालुक्यातील महत्त्वपूर्ण गाव. जिल्ह्याचे हेवीवेट, राज्याचे हेवीवेट मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या निर्वाचन क्षेत्रातील हे गाव आणि या गावाला सुधीर भाऊंनी दत्तक घेतले असल्यामुळे या गावावर प्रशासनाची गंभीर आणि बारीक नजर असते. परंतु अनेक दिवसापासून शेतकरी उन्हाळी धान पीक घेऊन धान पीक हाती आल्याचे दिसताच नदी नाले कोरडे पडले आहेत. नदीला पाणी नसल्यामुळे, पाण्याची पातळी खोलात गेल्यामुळे व पाणी कोरडी नदी कोरडी पडल्यामुळे मोटारी शेतकऱ्यांना पाणी देता येत नसल्यामुळे आता हातात आलेले धान पीक करपण्याच्या मार्गावर आहे. या संबंधाने गावातील प्रभारी उपसरपंच राहुल पाल यांनी अनेकदा पाठपुरावा केला. इतरही लोकांनी पाठपुरावा केला, काँग्रेस, बी जे पी सर्वच, कारण हा पक्ष पक्षांतर्गत विषय नसल्यामुळे सर्वांनीच या मागणीला पाठिंबा दर्शवला. प्रत्येकाने संबंधित विभागाकडे निवेदन दिले, शेतकऱ्यांनी निवेदन दिले. तालुका काँग्रेसचे जिल्हा सचिव जिल्हा काँग्रेसचे सचिव कवडूजी कुंदावार यांच्या मार्फतीने विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडे सुद्धा वैनगंगा नदीला पाणी सोडण्यासाठी निवेदन सादर केले आहे. परंतु अद्याप प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली नसल्यामुळे आता पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न गंभीर झाला आहे. नदीलाच पाणी नसल्यामुळे नळ योजनेच्या सर्व उपाययोजना ठप्प पडण्याच्या मार्गावर आहेत.